जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी सामाजिक संघटना वीर आदिवासी ब्रिगेड अध्यक्ष जय वळवी याच्यावर आरोपी सूर्यकांत मराठेसह आरोपी पोलीस कर्मचारी चेतन चौधरी गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करून दहा दिवसात एस आय टी चौकशी करून दोघे आरोपींची नार्को टेस्ट करून आरोपीला पळण्यास मदतीला पैलवान मराठे तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच नंदुरबार शहरात झाल्या घटनेतील आरोपीला पाठबळ देणाऱ्या पोलीस अधीक्षक यांना तात्काळ बदली करण्यात यावी. आदिवासी सामाजिक कार्यकर्ते आदिवासी सामाजिक संघटना अध्यक्ष जय वळवी यांच्यावर सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास चाकू हल्ला करून जीवे ठार मारण्यात आले असून ही संपूर्ण घटना नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी येथे संपूर्ण घटना सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड झाली असून व सोशल मीडियावर व्हायरल झाली असून आरोपी पोलीस कर्मचारी चेतन चौधरी बघ्याची भूमिका घेऊन हल्ला झाल्यावर तात्काळ तेथून पळ काढण्यात आला असून संपूर्ण का कटकारस्थान प्लॅनिंग करून करण्यात आले. घटनास्थळी आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे सह आरोपी पोलीस कर्मचारी चेतन चौधरी, आरोपी पळण्यास मदत करणाऱ्याला पैलवान मराठे नामक व्यक्तींना तात्काळ अटक करून नार्को टेस्ट करण्यात यावी. घटनास्थळावरील ज्या दुकानात दोघे आरोपी बाहेर आले त्या दुकानामधील सर्व C C T V footage check करण्यात यावे व त्यांनाही आरोपी व त्यांनाही आरोपी करण्यात यावे व घटनास्थळ परिसरातील आजूबाजू परिसरात आरोपींचे सर्व पंटर हजर असून सर्वांना अटक करण्यात यावी. घटनास्थळावरून पळण्यास मदत करण्यात आली असून सर्व प्लॅनिंग करून करण्यात आले तात्काळ अटक करून कारवाई करण्यात यावी. झालेल्या घटनेला पाठबळ देणाऱ्या जिल्हा पोलीस अधीक्षक यांची पण नंदुरबार जिल्ह्यातून तात्काळ बदली करण्यात यावी अशी आदिवासी संघटना.
आणि दुसरी गोष्ट, जे पोलीस कर्मचारी चेतन चौधरी म्हणून त्यांनी जे पाठबळ दिले या अधिकाऱ्यांना पण निलंबित करण्यात यावे व या जिल्ह्याचे मुख्य पोलीस अधीक्षक यांनाही या जिल्ह्यातून बदली करण्यात यावी, ही मागणी आम्ही शासनाच्या शासनाला करीत आहे. कारण या नंदुरबार जिल्ह्यात काही ना काही दिवसांमध्ये आमच्या आदिवासी बांधवांवरती होत आहे अन्याय अत्याचार, तरीही हे पोलीस डिपार्टमेंट दुर्लक्ष करत आहे. कारण आज इतर दुसऱ्या समाजावर झालं असतं तर या पोलीस डिपार्टमेंटने लवकरात लवकर त्यांना संरक्षण दिलं असतं, परंतु हा आदिवासी जिल्हा आहे आणि आदिवासी जिल्ह्यामध्ये राहून आदिवासी लोक इथं सुरक्षित नाही. हॉस्टेलमध्ये बघा, आश्रमशाळेमध्ये बघा, कुठेही आमच्या आदिवासी बांधवावर रोजच्या रोज अन्याय अत्याचार होत आहे. म्हणून या पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांची लवकरात लवकर बदली करण्यात यावी, हीच आमची संघटनेची करून मागणी आहे. जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.